सार्वजनिक गणेशोत्सव आगमन मिरवणुकीत यंदा टोपकरांनी एक वेगळाच आणि रोमांचक अनुभव घेतला. शहीद भगतसिंग तरुण मंडळ टोप यांच्या वतीनं सादर करण्यात आलेल्या भगवान शंकराच्या अघोरी तांडव नृत्यानं संपूर्ण मिरवणूक थरारक आणि आकर्षक बनली. विशेष म्हणजे यंदा या नृत्यासाठी उज्जैन येथून खास अघोरी कलाकारांना बोलावण्यात आलं होतं. कलाकारांचे रंगवलेले अघोरी रूप, रौद्र मुखवटे, अंगावर लावलेली राख, भस्म आणि डमरूच्या गजरात झालेलं तांडव पाहण्यासाठी हजारो नागरिक रस्त्यावर जमले होते. गावातील प्रमुख मार्गावरून निघालेल्या या मिरवणुकीत डमरू, शंखनाद, फुलांचा वर्षाव आणि गणपती बाप्पा मोरयाच्या गजरानं वातावरण दुमदुमलं. नागरिक तांडव नृत्य पाहताना मंत्रमुग्ध झाले. अघोरी नृत्य हे प्रामुख्याने देवीच्या उपासनेत सादर केलं जातं. महाकाली रूप धारण करून सादर केलेल्या नृत्यात रौद्रता, शक्ती, धैर्य आणि देवीची दिव्य ऊर्जा यांचं दर्शन घडलं. काळा रंग, शस्त्रसज्ज रूप, त्रिशूल, खडग, जटा, कव कवळीमाळ अशा प्रतीकांद्वारे महाकालीचं तेज दाखवण्यात आलं. नृत्याच्या ठेक्यात जोरकस हालचाली, वेगवान लय आणि देवीच्या रौद्र रूपाचं दर्शन घडवणारे भाव सर्वांना अचंबित करणारे होते. अशा प्रकारचं नृत्य प्रामुख्याने धार्मिक कार्यक्रमात सादर केलं जातं. यातून दुष्ट शक्तींवर मात करणाऱ्या महाकालीचं सामर्थ्य आणि भक्तांना मिळणारी शक्ती व संरक्षण यांचा संदेश दिला. आयोजकांनी सांगितलं की भगवान शंकराच्या अघोरी तांडवाचं सादरीकरण हे दुष्टावर सज्जन विजयाचं तसेच शक्ती व संपत्तीच्या जागृतीचं प्रतीक आहे. मंडळाचा हा अभिनव उपक्रम टोप व परिसरात चर्चेचा विषय ठरला. याचबरोबर टोप, कासारवाडी, संभापूर, सादळे मादळे परिसरात सार्वजनिक व घरगुती गणपतीचंही मोठ्या थाटामाटात भक्तिमय वातावरणात आगमन झालं. फटाके, ढोलताशा, हलगी यांच्या निनादात तरुण, महिला व आबालवृद्धांनी उत्साहात बाप्पाचं स्वागत केलं.